प्रत्येकच संत आपल्याला हाच उपदेश करतात की भौतिक सुख संपत्ती ही क्षणिक आहे. आपण ज्या देहावर एवढं प्रेम करतो तो देह देखील काही काळानंतर पडणार किंवा कोसळणार आहे. मग ह्या क्षणभंगूर असलेल्या जीवनामध्ये आपण कशा प्रकारे तरलं पाहिजे याबद्दल अभंगामध्ये संत सेना महाराज आपल्याला सांगतात. संत सेना महाराज त्यांच्या अभंगामधून आपल्या या आयुष्याविषयीचा दाखला देतात. ते सांगतात, मानसी देहाचा भरवसा केला जाईल न कळे कैसा, सार्थक कर हो काही जेणे हरी जोडे पाया, धनसंपत्ती पाही ही तो राहिला ठाई, शरण रिघा पंढरी राया सेना न्हावी लागे पाया. या मानवी देहाचा काहीही भरोसा नाही. ज्या भरोशावर तू ह्या देहाच्या जीवावर तू ज्या काही गोष्टी माणसा करतोस, ह्या चुकीच्या गोष्टी करतोस, तर त्यासाठी थोडासा स्वतःला आवर घाल, विचार कर, सदसद विवेक बुद्धी जागृत ठेव. तुझी बुद्धी तुला चांगली दिलेली आहे निसर्गानं, परमेश्वरानं, त्या बुद्धीचा योग्य वापर करून काय चांगलं आहे ह्याला ओळखायला शिक. ह्या देहाचा काहीच भरोसा नाही, कोणत्याही क्षणी हा देह तुला साथ देणार नाही. तू ह्या जन्मात आलेला आहेस तर ह्या जन्माचं माणूस म्हणून काहीतरी सार्थक कर. तुझ्याकडून जेवढं होईल तेवढं चांगल्या गोष्टीचं कार्य कर. इथली संपत्ती आणि इथलं नाणं जपण्यापेक्षा पुण्याची संपत्ती करव आणि पुण्यरूपी नाणं मिळव. असं जर तू केलंस तर तुला हरीच्या ह्या विठ्ठलाच्या चरणाची सेवा करायला मिळेल, तुझा भाग्योदय होईल. हे जे धनसंपत्ती ऐश्वर तू जो कमवतोस हे काही सोबत येणार नाहीये, हे इथंच राहणार आहे आणि ह्याच स्वरूपात इथं तुला सोडून जावं लागणार आहे, ज्यासाठी तू आयुष्यभर धडपड करतोयस. ह्या संपत्तीच्या मोहापायी लोभापायी तू अनेकांना दुखवत चाललेला आहेस, तर तू वेळीच सावध हो, कारण ही संपत्ती तुझ्यासोबत येणार नाही. तुझ्यासोबत येणारी संपत्ती ही तुझं कर्म, तुझं पुण्य आहे आणि ते जर तुला जपायचं असेल तर तुला या सर्व गोष्टीचा त्याग करून चांगल्या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे. कमवलेली संपत्ती ही चांगल्या मार्गाची पाहिजे आणि त्यातून तू निष्पन्न जे काही करशील ते सुद्धा चांगलं आणि सुंदरच झालं पाहिजे, तरच तुझ्या जीवनाला काही ना काही आधार आणि आकार येईल. नाहीतर हे तुझं जीवन असंच वाया जाईल. माणूस म्हणून तू आलेल्या गोष्टीला काहीही अर्थ उरणार नाही. म्हणून तू पंढरीरायाच्या चरणी जा, त्यांचा धावा कर, पुण्य कमव, चांगल्या गोष्टी कर, नामस्मरण कर. मी सुद्धा म्हणजे संत सेना महाराज म्हणतात मी सुद्धा त्यांच्या पायाशी चरण असतो, पायाशी लीन असतो चरणाला. म्हणजे एवढे मोठे संत आपल्याला ह्या उपदेश करतात. हा जर उपदेश आपण मनापासून स्वीकारला तरच आपल्या आयुष्याचं काही ना काही कल्याण होईल. ह्या सुखदुःखाच्या भौतिक गोष्टीपासून आपण थोडेसे दूर जाऊ आणि एक चांगल्या गोष्टीचं, चांगल्या नावारूपाचं आपण जीवन कमवू. जय जय रामकृष्ण हरी.